स्थानिक सालेकसा तालुक्यातील पत्रकार कार्यालयात राज्याध्यक्ष ऑल इंडिया फेडरेशन महाराष्ट्र राज्य व आदिवासी अनुदान मिसमास कर्मचारी महासंघ गोंदिया जिल्हा अध्यक्ष यशवंत मलये यांनी एक पत्रकार परिषद आयोजित केली. धनगर बंजारा समाजाला आरक्षण देण्यात येऊ नये असे बोलत होते. धनगर व बंजारा समाज हे हैदराबाद गॅझेटचा आधार घेत अनुसूचित जमातीचे आरक्षण मिळवण्याचे प्रयत्न करत आहेत. आदिवासी समाजात समाविष्ट करू नये असे स्पष्ट शब्दात पत्रकार परिषदेत उल्लेख केला. News Xpress साठी सालेकसा येथून दिनेश मानकर यांची बातमी.
मूलतः आदिवासी समाज आहे, इथं किती प्रजाती आहेत?
महाराष्ट्रामध्ये पंचेचाळीस प्रजाती आहेत जे खरे आदिवासी आहेत,
हां हां अच्छा अच्छा. त्यांना आरक्षण किती टक्के आहेत?
त्यांना सात टक्के आरक्षण आहे.
सात टक्के आहेत. यानंतर हे तुमचे बंजारा जर समाविष्ट झाले तर तुमच्या समाजावर कोणता परिणाम होईल?
बंजारा जर समावेश झाले तर आमचे खरे आदिवासी आहेत हे विकासाच्या मुख्य प्रवाहापासून खूप कोसो दूर राहतील, कारण बंजारा समाज हा पुढारलेला आहे आणि सध्या त्यांना विमुक्त भटक्या जातीमध्ये तीन टक्के स्वतंत्र त्यांना आरक्षण दिलेलं आहे, तर त्यांनी पुरेपूर फायदा घेतलेला आहे आणि आता एस टीमधून मागत आहे.
हां,
आपल्याला माहीत आहे की दोन पाहुण्याचा स्वयंपाक असेल आणि तिथं तिसरा पाहुणा आला असेल तर निश्चितच आपल्याला जेवण कमी पडणार.
जर शासनाने यावर काही कारवाई नाही केली तर मग कोणता पाऊल उचलणार?
आम्ही न्यायालयीन लढाई लढू आणि लोकशाही मार्गाने रस्त्यावर लढाई लढू की जे आमच्या हिताचं ठरेल आणि सरकारला आदिवासींकडे लक्ष द्यावं लागेल, कारण आदिवासींचा जो वाटा आहे महाराष्ट्र जी डी पीमध्ये हा खूप मोठा आहे. तर आदिवासीकडे दुर्लक्ष करून चालणार नाही, कारण महाराष्ट्र सरकारने अजून आदिवासीचा जो दणका आहे किंवा आदिवासीची जी सहनशक्ती आहे किंवा त्या सहनशक्तीचा जेव्हा उद्रेक होईल तेव्हा काय होईल हे महाराष्ट्र सरकारला अजून कळलेलं नाही आहे. कारण आदिवासी जेवढं सहन सहन करतात तेवढाच त्याचा जो हे आहे परिवर्तित होते त्यांचा ब्लास्टसारखं, ॲटम बॉम्बसारखं, हे खूप भयानक असते. कारण स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये आदिवासीमध्ये जी क्रांती घडली, बिरसा मुंडापासून तर बाकीचे जे क्रांतिकारक होऊन गेले हे खूप भयानक आहेत. म्हणजे आदिवासी असं घाबरत नाही बाकीच्या लोकांसारखे, कुठेही जंगला पहाडामध्ये कुठेही जाऊन राहतील पण क्रांती करतील. कारण ह्या स्व भारताला जर स्वातंत्र्य मिळवण्यामध्ये जर पहिला जर उठाव केला असेल तर आदिवासींनी केला, हे शासनाने आणि भारत सरकारने पण जाणून घ्यायला पाहिजे. यशवंत अंताराम मलये, राज्याध्यक्ष All India Adivasi Employees Federation Maharashtra राज्य आणि आदिवासी हलबा मिसमाज कर्मचारी महासंघ गोंदिया जिल्हा अध्यक्ष.
या नात्याने मी आपणास सांगू इच्छितो की ज्याप्रमाणे मराठा समाज ओबीसीमधून आरक्षण मागतो, त्याचप्रमाणे आज महाराष्ट्रामध्ये जिकडे तिकडे बंजारा समाज जो विविक्त भटक्या जातीमध्ये ऑलरेडी समाविष्ट आहे, तरी पण ते आम्हाला एस टीमध्ये आमचा समावेश करावा यासाठी महाराष्ट्रभर मोर्चे काढत आहेत. त्यांच्या लोकप्रतिनिधींना दबाव टाकत आहेत की मी तुम्ही आमच्या समाजाला, बंजारा समाजाला एस टीमध्ये समावेश करण्यासाठी शिफारस करा. हे जे वातावरण निर्मिती करत आहेत त्याला आमच्या महाराष्ट्रातील सर्व तमाम आदिवासी समाजातर्फे त्याला विरोध आहे. कारण ज्या हैदराबाद गॅजेटचा ते संदर्भ देतात त्या हैदराबाद गॅजेटमध्ये कुठेही बंजारा समाज हा आदिवासी नाही असा उल्लेख आहे. त्यामुळे त्यांची जी मागणी आहे ती रास्त नाही, सारासार चुकीची आहे आणि असंवैधानिक आहे. कुठेही गॅजेटमध्ये असं लिहिलेलं नाही आहे. ते रेफरन्स देतात की बाई तेलंगणामध्ये एस टी आहे, कर्नाटकामध्ये एस सी आहे, तर महाराष्ट्रामध्ये आम्हाला व्ही जी एन टीमध्ये टाकलं तर आम्हाला इथं पण एस टीमध्ये पाहिजे. पण हे सारासार चुकीचं आहे. कारण यापूर्वी बारा जून एकोणीसशे एकोणऐंशी रोजी महाराष्ट्र सरकारने केंद्र सरकारला त्यांना एस टीमध्ये समावेश करण्यात यावा यासाठी प्रस्ताव पाठवलेला होता. परंतु केंद्र शासनाने महाराष्ट्र सरकारला पत्र पाठवलं की आदिवासींचे जे पाच निकष आहेत ते जर पूर्ण करत असतील तर त्यांना एस टीमध्ये समावेश करण्यात येईल. पाच निकष कोणते? तर प्राचीन त्यांचं जीवनमान, दुसरं भौगोलिक अलिप्तता, तिसरं भिन्न संस्कृती, चौथं स्वभावातील बुजरेपणा आणि पाचवा मागासलेपणा. हे पाच निकष जर पूर्ण करत असतील तरच बंजारा समाज आदिवासीमध्ये समाविष्ट करण्यासाठी लायक आहे असं स्पष्ट केंद्र सरकारने महाराष्ट्र सरकारला कळवलेलं आहे. परंतु बंजारा समाज हा हे पाचही निकष पूर्ण करू शकल्यामुळे करू न शकल्यामुळे त्यांनी महाराष्ट्र सरकारने स्वतःच सहा नोव्हेंबर एकोणीसशे एक्याऐंशीला केंद्र सरकारला पाठवलेला जो प्रस्ताव होता बंजारा समाजाला आदिवासीमध्ये समावेश करण्याचा, तो त्यांनी स्वतःच मागे घेतलेला आहे. मग आता सांगा की ह्या पंचेचाळीस वर्षानंतर ते पुन्हा आणखी आपली मागणी मांडण्यासाठी डोकेवर करत आहेत आणि लोकांना दिशाभूल करत आहेत, महाराष्ट्रातील सर्व जनतेला दिशाभूल करत आहेत, त्यांची दिशाभूल शासनाची दिशाभूल करत आहेत. तर हे बरोबर नाही, असंवैधानिक आहे असं आमचं स्पष्ट मत आहे. एवढेच नाही तर अठ्ठावीस नोव्हेंबर एकोणीसशे एकसष्ट रोजी समाज कल्याणचा महाराष्ट्र सरकारचा जो शासन निर्णय आहे त्याच्यात बंजारा समाज हा विमुक्त भटक्या जातीमध्ये टाकलेला आहे. हे स्पष्ट असताना एकदम आरशासारखं पारदर्शक आहे, सर्वांना माहीत आहे, तरीसुद्धा बंजारा समाजाचे लोकप्रतिनिधी हे बंजारा समाजाला आदिवासीमध्ये समाविष्ट करा अशी मागणी करत आहेत. तर हे याला आम्ही कडाडून विरोध करत आहोत. महाराष्ट्र महाराष्ट्रातील जे काही आदिवासी आहेत त्यांनी सर्वानुमते ठरवलेलं आहे याचा कडाडून आपण विरोध करूया आणि यांचे जे कुटील डाव आहे, कटकारस्थान आहे आदिवासीमध्ये घुसखोरी करण्याचा, याला हाणून पाडण्याचा आम्ही एक प्रयत्न केलेला आहे. आणि आम्ही पण रस्त्यावरील लढाई लोकशाही मार्गाने लढण्याचा आम्ही चंग केलेला आहे. आणि जर महाराष्ट्र सरकारने यांना आदिवासीमध्ये समाविष्ट करण्याचा प्रस्ताव पाठवण्याचा जर निर्धार केला तर महाराष्ट्रातील संपूर्ण आदिवासी पंचेचाळीस जमाती आहेत ते रस्त्यावर उतरून लोकशाही मार्गाने लढाई लढणार आणि न्यायालयीन लढाईसुद्धा लढणार आणि हा जो बंजारा समाजाचा कुटील डाव आहे याला आम्ही हाणून पाडल्याशिवाय राहणार नाही. आणि पुढे काही कमी जास्त झालं तर याची सर्वस्व जबाबदारी महाराष्ट्र सरकारची राहील असं माझं म्हणणं आहे. दुसरं असं की आपण पाहत आहात पेपरमध्ये माननीय महसूल मंत्री यांनी असं स्टेटमेंट दिलेलं आहे गडचिरोलीच्या सभेमध्ये की आदिवासींच्या जमिनी ह्या विकता येत नाही, त्याच्यात अडसड अडसर येत आहे आणि म्हणून आदिवासींच्या जमिनी भाडेतत्वावर गैरआदिवासी देण्याचा एक प्रस्ताव त्यांनी ठेवलेला आहे. तर हे सारासार चुकीचे आहे. आदिवासी हा विकासाच्या प्रवाहात, मुख्य प्रवाहात आता कुठेतरी येत आहे आणि जर आदिवासींच्या जमिनी गैर आदिवासी भाडेतत्वावर दिलं तर ते खरोखरच देशोधडीला लागतील, कारण आदिवासीकडे जमीनच राहिलेली नाही आहे. जे काही कुठं फार कमी जास्त असेल तर तेही जर आपण ह्या बिल्डरांच्या घशामध्ये घातली किंवा उद्योगपतींच्या घशात जर घातली तर आदिवासी हा देशोधडीला लागेल, आदिवासीचं जीवन हे एकदम उद्ध्वस्त होणार आहे. कारण आदिवासी हा एक ह्या समाजाचा एक घटक आहे. आदिवासीचा ह्या महाराष्ट्राच्या जी डी पीमध्ये हिस्सा आहे, परंतु आमचे लोकप्रतिनिधी हे समजून घेत नाही. आदिवासी म्हटलं तर नाक मुरगळतात. आदिवासी म्हणजे त्यांना जगण्याचा अधिकार नाही किंवा त्यांना स्वाभिमानाने जगू द्यायचे नाही, हा एक जो कटकारस्थान आहे हे हे चुकीचं आहे. आणि म्हणून आमचा असा प्रस्ताव आहे की महाराष्ट्र सरकारने हा भाडे आदिवासींच्या जमिनी भाडेतत्वावर गैरआदिवासी देण्याचा प्रस्ताव हा रद्द करावा. कारण याच्यात काय होणार आहे, आदिवासी संस्कृती जाईल, आदिवासी आदिवासींची जमीन दुसऱ्याकडे गेल्यामुळे आदिवासी भूमिहीन होईल. कारण सर्वांना माहीत आहे की आदिवासी हा ह्या देशाचा मूळ निवासी आहे आणि जर ह्या मूळ निवासाला जो पर्यावरणाचे रक्षण करतो त्या रक्षणकर्त्याला जर आपण धसूधडीला लावलं, विकासाच्या मुख्य प्रवासापासून कोसोदूर जर ठेवलं तर आदिवासी जगणार कसा? आदिवासी याला पण एक स्वाभिमान, तो पण एक हाडामासाचा एक माणूस आहे, त्याला पण इतर समाजाबरोबर जगण्याचा हक्क आहे. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तयार केलेल्या संविधानाचा प्रत्येक हक्क अधिकार ह्या आदिवासीला मिळावा हे आमची इच्छा आहे. आणि म्हणून महाराष्ट्र सरकारला आमची कळकळीची विनंती आहे की आदिवासीच्या जमिनी गैर आदिवासींना भाड्या तत्वावर देण्याचा जो प्रस्ताव आहे तो असंविधानिक असून तो रद्द करण्यात यावा, ही आमची फेडरेशनच्या माध्यमातून आणि संपूर्ण तमाम महाराष्ट्रातील आदिवासींच्या वतीने आमची कळकळीची विनंती आहे. दिनांक सहा जुलै दोन हजार सतरा रोजी सिव्हिल याचिका क्रमांक एकोणनव्वद अठ्ठावीस ऑब्लिक दोन हजार पंधरा Chief Managing Director Food Corporation of India विरुद्ध बळीराम बहिरा या केसमध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट सांगितले आहे की जो कोणी गैर आदिवासी आदिवासींच्या जागेवरती नोकरीत लागला असेल तर त्यांना नोकरीतून काढून आदिवासींची भरती करण्यात यावी, आदिवासींचे संविधानिक हक्क त्यांना देण्यात यावं, हे स्पष्ट सांगितलेले आहे. तरी पण महाराष्ट्र सरकारने बोगस आदिवासींना माणुसकीच्या नात्याने त्यांना दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार एकोणीस रोजी अधिसंख्य पदाचा शासन निर्णय काढून त्यांना संरक्षण दिलेलं आहे आणि त्यांनी आश्वासन दिलं की आम्ही आदिवासींच्या जागा आदिवासींमधून भरतो, परंतु अद्याप त्यांनी आदिवासींची जागा भरलेली नाही आहे. मुळात तो अधिसंख्य पदाचा शासन निर्णय हाच मुळात चुकीचा आहे, परंतु त्यांनी त्यांना प्रोटेक्शन दिलेलं आहे. एखादा चोर असेल त्याला आपण पाठीशी घालतो आणि ज्याची चोरी झालेली आहे त्याला आपण दूर ठेवतो, हे कितपत योग्य आहे? हे साधी आपले एक व्यवहारिक एक आपलं ज्ञान आहे. तरी पण जे खरे आदिवासी आहेत, विकासाच्या प्रभावापासून दूर आहेत, त्यांना दूर ठेवून जे बोगस आदिवासी आहेत त्यांनी आदिवासींची जागा हडप केलेली आहेत आणि ते नोकरी करत आहेत. मग आदिवासींचा विकास होणार कसा, हा मोठा प्रश्न आहे. आणि म्हणून आमची मागणी आहे, जेवढे काय बोगस आदिवासी आहेत, गैर आदिवासी आहेत, ज्यांनी आदिवासींच्या जाग्यावर नोकरी मिळवलेली आहे, अशांना ताबडतोब नोकरीतून काढून आदिवासींची जागा रिक्त करून आदिवासी जागा भरण्यात यावा. आणि ज्या पंचावन्न हजार सहाशे सत्याऐंशी जागा आमच्या नियमित रिक्त आहेत त्या पण भरण्यात यावा, अशी आमची आदिवासींच्या वतीने शासनाला कळकळीची विनंती आहे की जेणेकरून आमच्या समाजातील सुशिक्षित बेरोजगार आहेत त्यांना लवकरात लवकर नोकरी मिळेल आणि त्यांच्या पुढील भविष्य हे उज्ज्वल होईल, अशी आमची मागणी आहे.